हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर आज मस्त सकाळी सकाळी आईची सेवना चालू आहे देवाची आणि सोबत पारायण पण चालू आहे. आणि इकडं मी यांचा टिफिन करायला घेतलेला आहे. तर आता आज मला मस्त काही बनवून घ्यायची होती गिलक्याची भाजी. जिरे लसूणची फोडणी दिली आणि आईने जी कढई आणली ना पितळीची, तर त्याच्यात मी बनवते. आणि छानपैकी मस्त मुगाची डाळ घालून गिलक्याची भाजी बनवायची. आजी भाजी <laughs> सॉरी आज आधी ना भाजी परतून घेतली आणि त्याच्यात मग मस्तपैकी मुगाची डाळ धुतलेली टाकून दिली आणि मग आपलं मीठ वगैरे कोथिंबीर असं सगळं आणि झाकण ठेवून दिलं. आणि इकडे ही तांदळाची भाजी पण करते, तर ही पण छानपैकी जिरं लसूणची फोडणी घालून त्याच्यात भाजी परतून घेतली फक्त. आणि तुम्हाला माहिती आहे की हिरव्या पालेभाज्या अशाच छान लागतात त्याच्यामुळे. तर चला आता तुम्हाला ही गिलक्याची भाजी कशी झाली ते पण दाखवते. तर पहा तुम्ही, मस्तपैकी शिजलेले आहे, डाळ पण शिजली, गिलके पण शिजलेले आणि थोडासा अंगाशी रसा अशी ही भाजी केली आहे. आणि सोबत मस्तपैकी बाजरीची भाकरी केलेली आहे सगळ्यांना, मुलांना पण. म्हणजे कसं त्यांना म्हणजे आताच सवय होते आतापासून की भाकरी वगैरे सगळं खाण्याची, त्याच्यामुळे मग पोळ्याने बनवलं त्यांना. पहा आज आता फ्रीज क्लीन करायचं चाललं आहे आणि बाकीचं केलं मी तिकडं. हे इकडं हे सगळे भांडे वगैरे असे घासून ठेवले फ्रीजमधले. आणि हे इकडं याचं पाणी केलेलं आहे आणि आता हे पुसते पूर्ण छान. तर सगळं फ्रीज छानपैकी पुसून घेतलं आहे लिक्विडच्या पाण्याने वगैरे. आणि त्याची ती आजूबाजूची वायर असते ना, ती पण स्वच्छ धुतली, कारण तिच्यामध्ये पण जर्म्स वगैरे अटकून जातात म्हणे, तर त्याच्यामुळे ती आधी काढून घेतली आणि छानपैकी गरम पाण्याने लिंबू असं थोडंसं ब्रशने हळूहळू धुवून टाकलं. त्याच्यानंतर हे सगळे जे आता ट्रे वगैरे काय बाहेर सगळे धुवून ठेवले होते ना, ते पण सुकले होते, कोरडे झाले होते आणि ते पण आता जागच्या जागी मी लावून घेत होती. हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. तर इकडं पहा तुम्ही काय चाललंय आईचं. आई काय करते सांगून दे एकदा.
चूल मांडायची आता.
कशाचा?
रेती, सिमेंट आणि विटांची.
तर पहा इथं आहे ना ही रेती रात्री काढली आईने आणि ह्या इकडं विटा आहेत आणि हे इथं सिमेंट आणलेलं आहे आणि इथं आता चूल मांडायचं आहे. चला तर मग तुम्हाला दाखवते की पूर्ण चूल आई कसं मांडते. तर सिमेंटचा चूल मांडायचा आहे, ठीक आहे. चला मग आता.
अजून पुढे एक लाईन राहील.
मग आता
मस्त, एकदम मस्त.
चला, मावशी आली माझी मालेगावची. ही इकडं खुशी आणि हा इकडं निखिल. हॅलो निखिल.
हॅलो.
आणि इथं बसलेत ते बॅकयार्डमध्ये आणि इकडं आईचं काम चालू आहे. चालू दे आई तू.
चालू दे त्याला.
चला, आता यांच्या चालतील गप्पा, मी ठेवते चहा.
नेमकं बाजूला ठेव. तुला पण बाजूला ठेवतो आता तू काही बी कर.
काल आहे ना ह्या ड्रेसवर संध्याकाळी चेंज केला आणि दळण दळायला गेलो.
ड्रेस तोच आहे वाटतं आपण.
तोच आहे ना, मग ते म्हणलं.
पण तुला हाय हौसला ना, काही कामात होतं नाही तुला.
म्हणजे ती बियाडी मी बी इथलं इथला झाली गेले दोन आणखी एक बी नाही.
दोन तुला दे.
आणि मला म्हणे तुला किती हाऊस आली म्हणून तुला.
पत्रे बी होता तो जगाई घ्या ते
आणि मला पत्री बी येतात तू म्हणे.
यो बी तुम्ही सांग मला थोडीफार आयडिया काय काय ना.
चांगली आयडिया वुमन.
पडेल तुला.
आल्या आल्या मावशी तुला मांडायला लागली इकडं माझी. का ग मावशी?
हा, चुला मांडायला लागेल सगळं गाव बनायचं तुला मांडायचं.
चलो बाई.
तुला नेमकं म्हणजे हा मध्ये ठेवणार आहे का?
तुला तो नाही ठेवायचा आहे, डायरेक्ट पूर्ण माती विटांचाच बनवायचा आहे तुला.
नाही हो, इथं करायला काही बाहेर तुम्ही कुठे सांगा.
नाही, इथं काहीच काम नाही.
हात धुवून घे, पॅन्ट खराब होईल.
तुम्ही सांगा मावशी, काम मी कामाला नाही म्हणत.
कामाचं नाही, असं तर सांगू ना, हे तुझ्या कामाचं कामच नाही ना.
मी चेंज करून घेतो.
गाळून घेतली ती काय नाही गाय ते बघते.
हाय.
काय काय नाही.
काय?
इकडं मस्त चुला मांडण्याचा कार्यक्रम चालू आहे आणि आम्ही बसलोय सगळे तिघं भावंड. ही लव सौ बहीण आहे आमची, हिच्यापेक्षा एक लहान बहीण आहे अजून.
हे पाणी घेऊ का ग?
इकडं ह्या सगळ्या विटा रचल्या गेलेल्या आहेत आणि याच्यात सिमेंट आणि वाळू कालवण्याचं चालू आहे. हा मी चुला घेतला होता, पण याचं काही काम लागणार नाही असं वाटतंय मला.
घर बांधकामच्या ऑर्डर असतील तर ॲक्सेप्ट केलं.
काय?
काय म्हणतोय निखिल?
टाक गं बाई पाणी.
बऱ्याच दिवसापासून मला इकडं मागच्या दारी चुला मांडायचा होता आणि तेच आता ही मावशी आणि आई दोघंजण मिळून इकडं चूल मांडवत होते आणि त्याच्यासाठी खूप वेळा निखिलला जावं लागलं मार्केटमध्ये विटा आणायसाठी आणि सिमेंट वाळू वगैरे आणण्यासाठी.
आल्या आल्या कामाला लागली हा खुशी. <laughs> मी इकडं घरं पुसत होती, पण ती म्हटली Priti दीदी मी पुसते म्हणे. म्हटलं चल बाई मग पुस. चला असं असते पा लहानी बाई. का ग कुशा?
हो मग.
चल मग bye.
Hi.
Bye.
<laughs> Hi bye.
इकडनं काय इकडनं?
Bye mamma. Bye Nikhil मामा.
आता हे इथं
काय?
असं इथं एवढं चला.
हम्म. मागे एवढी जागा का बरं सोडतोय तू?
ते काही पण ठेवायला खुर्ची सांडशी.
आता परत एवढी वाळू आणली आमच्या निखिल भाऊने.
मागे नको, एवढे साईडला सोड दे जागा.
साईडला नाही, मागे बी ठेवलं तरी खापर जाईल ठेवा जाय.
<laughs> आम्ही दोघं गेलो होतो आणि परत वाळू आणली. हे पाही एवढी वाळू आणली.
इथून कुठे आता हे दोन विटा राहतील इथं पुढे.
हॅलो, हा बोल, काय म्हणतोय?
एवढी मोठी जागा अटकवते ना माहिती.
अटकू दे ना बाई, मग तो होतो.
याचं माप घेते का फक्त?
माप नाही घेत मी, ते एवढ्या जागेमध्ये बसतो तुला ते दाखवते.
हं.
हे बघ असं आता इकडची बाजू मोठी सांगते ना ते. हा इकडे असं इथं ठेवला तुला.
हम्म.
हां, इथं थोडीशी चिपकल एवढा आहे आणि एवढ्या जागेमध्ये असं कोरावं लागेल तो सिमेंटचा वटा करून.
हम्म.
आता नुसतं रेती सिमेंटचा वटा राहील इथं आणि मग तो कोरावा लागेल.
रेती गाळ्याची गाडी कुठून आणली होती बाई?
<laughs>
सामने इथं.
नानकुर्द्याच्या यात्रेतून आई आहे ना, मागच्या वर्षाची नानकुर्द्याच्या यात्रेमधली ती.
हां.
हो का?
मग बाई घेऊन जाय ना बाई, अजून या वर्षाच्या यात्रेमध्ये घेऊन जाईल मी.
मला देशील का?
<laughs> आता आहे फेब्रुवारीमध्ये
हा ना, येताना टाइमला बी येते ना.
येते ना, म्हणजे मग येईल ना.
हा.
कधी राहते यात्रा?
फेब्रुवारीला आहे ना.
ते नदीमध्ये राहते ना?
नाही, मंदिराजवळ राहते यात्रा.
नाही, कुठली
काही नाही, एकदम छोटी राहते रे बुवा.
कुठली म्हणतो तू?
आपली नानपूर द्यायची.
नानकुर्द्याची.
हा, मी आम्हाला म्हणतोय.
नाही.
नाही, अंबळ्याची ही आली होती ना <laughs> खुशी. का ग?
मी बी एक टाइम आलो होतो, मी कप गायब करून घेऊन आलो होतो यात्रेत.
<laughs>
काय करा.
कप गायब करून आला.
कप गायब करून घेऊन आलो होतो. ते मावशीने तिथं भाव करताय आणि मी काय गायब.
छोटा असेल तू.
मी मावशी घरून विचारते काय याचे तर पैसे नव्हते दिले, कसं काय? म्हटलं गायब.
डोक्यावर पदर घेऊन मिस्त्री.
<laughs>
डोक्यावर पदर घ्यायचा. मिस्त्री डोक्यावर पदर घ्यायचा.
नाही, संस्कारी मिस्त्री.
संस्कारी.
हा, संस्कार.
संस्कारी मिस्त्री.
कॉन्ट्रॅक्टर जो आहे.
अंधार होण्यात आलेलं आहे पा आणि अजून काम आपलं इथपर्यंत पोचलेलं आहे.
हळूहळू होईल काम पण होईल.
काय म्हणतो निखिल?
हळूहळू होईल काम पण होईल.
हा. चला आता मी तोपर्यंत करते स्वयंपाकाची तयारी.
काय म्हणते?
मी बरी, तू कसं आहे मामा?
मी एकदम मजेत.
कृष्णा आता आली पा क्लासमधून आणि आता भेटते तिच्या मामाला, मावशीला, आईला.
बाजूला इकडून
भेटली का? ते नॅचरल एक्सप्रेशन घ्यायला पाहिजे होते मी. <laughs> का ग ते मिस झाले. आणि पा संध्याकाळचं देखावा किती सुंदर वाटतोय.
देखा
हा.
हो माहिती आहे का मामा म्हणून डोकं नको घालू.
नाही ग, मी फक्त देखावा दाखवते. खरंच सुंदर वाटतंय, बघून घे तू.
आता
मामा, उद्या कोणाची सायकल घेऊ आता?
बस एवढं नको पुढे घ्यायला.
घेऊ ना आपण.
गाडी घेऊन जा.
सायकल भेटेल तिथे, गाडी कुठे भेटेल?
कोरून माणशी माझी बहीण
भेटेल ना का? मम्मी सांगायचं ना. काय टोकले तर टोकले, आपलीच आहे.
ती बाजूच्या कड्या कुड्यांचं हे.
हे बघ, किचन मधून पण दिसतोय संध्याकाळचा देखावा. हे बघ, असं वाटतंय जसं काही फोटो ठेवलाय कोणीतरी इथं. है ना, छान वाटतंय.
एक तर हे खालचं तळ झाला एवढा उच्चार तुला.
हे बघ, फक्त फक्त ती तेवढी जागा बघ, असे म्हणजे देखावा आपण फोटो लावत नाही का घरामध्ये, तसंच वाटतंय.
मिठाला
हां, चला आता करते मी स्वयंपाकाची तयारी.
मग तुम्ही अख्खे इथं खाली
काय खायचं कुशा?
जे बनवशील ते. खाली असे तुकडे टाकून सिमेंट पातळ येऊन गेला असता आणि वरती
जे बनवशील ते. चला काहीतरी मस्त पनीरची भाजी बनवते आज. आणि अजून येत आहेत दोन पाहुणे, ते पण तुम्हाला दाखवेल की कोण आलेले आहे ते. आणि यांना बघायला आलेले नव्हते ना मावशी, तर ते आता आलेले आहेत. म्हणजे यांचं तुम्हाला तर माहिती सगळ्यांना, जे काही झालं होतं मागे ॲक्सिडेंट छोटासा, तर त्याच्यासाठी आलेली आहे ही 8 नंबर <laughs> 8 नंबरची मावशी. आणि हा इकडे केशव मावशीकडून लाड करून घेतोय. 8 नंबरची मावशी आली आहे आणि अजून येते 7 नंबरची मावशी. ठीक आहे, चला मग आता स्वयंपाकाची तयारी करते आणि मग रेसिपी आधी शेअर केलेली आहे तुमच्यासोबत. आज रेसिपी काही शेअर करणार नाही कारण मग जास्त मोठा व्हिडिओ होऊन जाईल त्यासाठी. ठीक आहे, चला तर मग. आणि अजून एकदा तुम्हाला संध्याकाळचा जो देखावा आहे ना तो दाखवते पहा. आमच्या घरातूनच दिसतो, एकदम छान वाटतं. चला मग. आणि फ्रीज एकदा तुम्हाला दाखवून देते पहा, छान असं क्लीन झालंय मस्त. हे पहा, सगळं मस्त छान क्लीन झालंय.
आणि इथं आमची कॅडबरी.
कॅडबऱ्या कोणी आणलं बेटा तुला?
निखिल मामाने.
निखिल मामाने आणलं ना? थोड्या थोड्या खायच्या हं, एकदम नाही खायच्या. चल मला फ्रीज लावू दे.
लावलं फ्रीज.
तू केलं का ते लर्न केलं तुझं? दाखव मला बोलून. आता आली प्रोग्रेस.
हे पिशवी आता आतमध्ये घालून घ्यायची. गेला का मग सिमेंट आणायला.
<laughs> भाऊ वाळू आणून आणून थकून गेला का तू?
मग.
<laughs> जाऊ दे, तू पुढच्या वेळेला येशील ना, तुझ्यासाठी त्याच्या चुल्यावर आहे ना मस्त खिचडी करेन.
बर.
मग काय पावसाळ्यात आम्हाला.
दूरगावचे पाहुणे आलेले आहे आता.
बापरे, किती प्रवास करून आले.
ही माझी 7 नंबरची मावशी, ती पण आलेली आता आम्हाला भेटायला. आम्हाला म्हणजे जावायला बघायला.
जरा मावशी.
हाय मामा.
काय चालू आहे बाई? वा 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 वा. चालेल ना करताय.
चूल पेटणं चालू आहे.
प्लास्टर करून टाका आता तू.
जरा चालू.
वंदना मावशी, तू वरूनच करून घ्या असं.
अगं मग मला सिमेंट सांगितलं असतं ना.
बस, सिमेंट पण घेऊन येणार होता तू.
किती जागेन ते
अरे देवा, आता काय माहिती, आता याला पाठवलं होतं तुम्ही.
अरे आपल्याकडे पडलेलं होतं सिमेंट.
काय
जाऊ दे, परत झालं ना.
झालं काय नाही, असं बी आम्ही 5 किलो नामा सारखे.
काय ग?
ती तिकडे चालू आहे.
वंदना मावशी, तुला
तुला
झाली का ती खीरपोळी नीट?
दंडवत नाही झाली
खीरपोळी झाली का?
झाली.
चला.
झाली का? हो.
मला म्हणे मी नाही जाणार म्हणे, जाऊ दे म्हणे.
का बा?
हिला पोचवायला.
खिरपोळी अगं नाही म्हणत होती ना आई, मग ते कमी झालं सूज, त्याच्यामुळे मग आली. नाही तर मग आबांसोबत नाही तर कोणासोबत पाठवणार नाही.
किती आठ बहिणी का नऊ बहिणी आहेत तुम्ही?
9.
नऊ ना.
याच्यात तितकं बी लक्षात नाही.
क्रिकेट टीम.
मग नऊ बहिणी तर तीन इथंच आहे, बाकीचा सांगा मग फोन लावा.
ही आहे 7 नंबरची मावशी, इथं हेडाव्याला राहते जवळच.
मला काय ऐकू आलं बाकीचं सांगला. बाकीच्या सहानला फोन लावा असं बोलला तो, मला असं वाटलं बाकीच्या सहानला फोन लावा.
ही 8 नंबरची आहे आणि माझी आई जी ना ती 4 नंबरची आहे.
काय बाकीच्या
4. काय म्हणतं बाकीच्यांना बोलायचं असं
का गं, हे काय करते मी तुला?
जवळ कोण आहे?
ते नको घे आपलं.
कोणीच नाही इथं. काय नाही.
सगळ्यात जवळ ही आहे.
अगं तो असं बोलला ना म्हणे बाकीच्या सहानला फोन.
हाय, या आता पोळ्या पोळ्याची कणी करते आता जेव्हा स्वयंपाकाची तयारी चालू आहे आमची.
पोळ्यांची कणिक मळते मावशी आली आता ती. हा, इकडे पोळ्यांची कणिक मळते, मी इकडं पनीरची भाजी बनवायची ना त्याचा मसाला करते आणि त्यांचा अजून चुला मांडण्याचा प्रोग्राम चालूच आहे.
तुम्ही नुसतं म्हणताय नाही, तुम्ही शेवटच्या कधी आले?
ओय ओय.
नाही भाऊ, उठला
झोका तुटला.
नाही, ये दोरी अशी सटकली तर आवाज आला होता, बाकी काही नाही.
हाय.
हॅलो.
नाही भाऊ, मी रिस्क मध्ये नाही चालत, तुम्ही बसा, मी रिस्क मध्ये नाही चालत.
अरे अय मा.
तर आता चुलाचं काय चुल्याचं हा, चूल मांडणी झालेली बाहेर
चूल मांडणी झालेली आहे.
मिस्टरींना भूक लागलेली आहे.
आणि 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 मिस्त्रींना भूक लागलेली आहे, त्याच्यासाठी ही मावशी पोळ्या करते इकडं, ही मावशी इकडं पोळ्या शेकून राहिली आहे.
कारागिरी आले.
मावशी तिकडं आहे करून दे सगळ्यांना. 7 नंबर पोळ्या शेकताय, 8 नंबर पोळ्या टाकताय. आणि इथं पनीरची भाजी केलेली छान. हाय. हा चला आपण भाजी दाखवू.
मी काय म्हणतो, कोणाला पाणी गेली?
भाजी.
हा, ते पहिले फ्रेश वगैरे होतात. हे पहा इकडं भाजी झाली मस्त पनीरची.
मी गेली बरं का?
हा इकडे याने केलेली भाजी पनीरची.
मी गेलेली.
हा हलवाई याने केलेली. तर आता चूल मांडून थोडा वेळ झालेला होता आणि मध्ये आईने जी बाटली ठेवलेली होती ना चुल्याचं मधला भाग येण्यासाठी, तर ती बाटलीच्या आजूबाजूला आता फक्त आई छानपैकी शेप देऊन कोरून घेणार होती सगळं.
Priti खुशीला बसू नको पाण्यामध्ये.
हो कोण
खुशी वापरू नको.
केलं होतं बघ.
अरे तिला बघून बघून मला ओरडायचं.
नाही, तुझं जवळ केलं होतं, बापू होते ना तेव्हा, बापू बसले होते तेव्हा आठवतं का?
मावशी काय सांगते, बापूंच बापूला त्यांना अटकून दिलं म्हणे, डबल आम्हाला उतरवलं नाही ना, परत फिरून दिलं म्हणे.
मी बापू
आपण बसलो ते.
पप्पाला, पप्पा आणि मी आम्ही तो तिघ जण बसलेलो होतो. डबल फिरवलं त्याने डायरेक्ट.
मावशी कशी करायची, दत्त बाबा की जय.
नाही ग, तो पाळणा जेव्हा वरतून खाली यायचा ना, कशी करायची, असा आवाज करायची, दत्त बाबा दत्त बाबा दत्त बाबा.
इथून
लपून जाईल तुझ्याकडून.
जर विचार करा, जर भाजी सांडून गेली मग किती मजा येईल.
ही भाजी मी काय आठवतं का तुला?
तेव्हाला उकार दाखवून दे ना.
हा तिकडून ताट काढला ना एक तेव्हा.
निघू.
भाजी घे भाजी.
भाजी गरम पाणी दे ना माहिती त्याच्याकडे.
भाजी गरम.
पळायचं कुठं कळ्यावर आता.
नाही बाय, पनीर भाजी.
मावशी मी घेऊन गेलो असतो ना.
नाही, सर्व.
हळूहळू हे तिकडे केस नको उचलायला.
भाजी गरम पडली.
मस्त.
अय खुशी मावशी एक एक.
ग्लासाच्या
ते कांद्याची प्लेट कुठे गेली? त्याच्यातच
हे बघ.
सुरू करा ना.
का माहित आहे.
ती प्लेट तिकडे ती एक.
पप्पा ना जेवण नाहीये. डिश देऊ का तुला? वाटी खाताय? हे डिश घे.
हा, अजून एक दोन डिश मोठी घेऊन गेली.
वाटी तुला देऊन दे मावला.
बर, तसं का तुला डिश पाहिजे, तुला वाटी पाहिजे, सांग.
हे
हे त्याच्यामध्ये तू घे.
का बरं?
तुपाचं
मला आवडते.
निखिल मामा, पनीर काजू नाही खात, फक्त ग्रेव्ही खात.
काय
निखिल मामा, तुम्हाला 10 जणी कसं काय झाली? ए बाय आता.
काला म्हणून खाऊन घे.
मम्मा,
भाजी मस्त केली.
अय मम्मा.
Thank you Nikhil.
उद्या रविवार आहे.
तर सुरुवातीला जेव्हा आई ती बाटली काढायला गेली जी आपण मध्ये टाकली, तर ते निघाली नाही. थोडा वेळ थांबलो, जेवण वगैरे केले आणि त्याच्यानंतर मग पुन्हा इकडं आली आई आणि आता ते काढलेलं आहे. आणि आता तुम्ही बघताय की जो आपल्या म्हणजे चूलचा प्रॉपर शेप असतो ना, तसा शेप आई देऊन घेते इकडं.
झालं, माझं झालं. चिपकून राहिलं रे. नाही का पेटेल टाकलं.
ते त्याने लाकडांवर टाकणार ते.
लाकडावरच टाकतोय ते.
त्याच्यावर चूल पेटवायची.
पण ते हा ते मला नको चिटकायला ते नाही का.
पाला पाचोळा टाकायला असं तर जमून असतं ते. याच्यावर लगेच
पालापाचोळा
धर, कैची
चिटकेल.
धूळ असा केला असता ना पालापाचोळ्याने.
ठेवली.
अगं कॅरी बॅग असतील ना खराब तिच्यावाल्या.
हे फेकून दिला मी इकडे इकडे.
तांदळाला भरून पडलेले काय?
अगं ते दूर खूप करतात, तोच विषय राहतो. जुने गाणे लावून सांगा मावशी,
मस्त असं जुने गाणे लावायचे. लता मंगेशकरचे.
घूंघट ही सजा लो रोशनी
कोणतं गाणं लावतो? तुमचं आवडतं गाणं सांगा.
लता मंगेशकरचे सगळे गाणं आवडतं मला.
से नूर के
तुम्ही बोला, एक गाणं तर सांगा ना.
शर्मा गे. त्याच्यापेक्षा गाणंच माहिती आहे का?
आबा कोणतं गाणं म्हणायचं ते लोक?
हा, तुला आठवतं का? गए वो अपने, ओ मेरे साजना दिन आ गए हैं प्यार के, मेरे साजना दिन आ गए करार.
आलं पाहिजे गाणं बरोबर.
कुछ ना कहो
हो माई, इतका खाली सगळं कागद उडत स्थानवर.
प्यार का मुझे
कॉपीराईट येईल मम्मा. मम्मा.
Priti, एक मिनिट, एक मिनिट Priti, एक मिनिट. Priti, तुम्ही टाकून घ्या.
अय निखिल मामा, राष्ट्रपक्षी कोण आहे म्हणे?
बघ इथं कापूर होता.
होता का?
आणि निखिल, हे निखिल मामा आहे म्हणे.
निखिल मामा राष्ट्रपक्षी बा.
तर काय ना, अजून फक्त 3च जण जमलेले आणि म्हणजे 3च मावश्या आम्ही सगळे जमलेलो आहे. बाकीच्या मावशीची मुलं तर नाहीच आहेत आणि बाकीच्या मावश्या पण नाही. जेव्हा केव्हा आम्ही सगळे जमतो ना, सगळ्या मावश्या माझ्या 9 आहेत आणि ते सगळे जमल्यानंतर, सगळ्यांचे मुलं वगैरे जमल्यानंतर इतकी मजा येते तुम्हाला, म्हणजे मी शब्दात सांगूच शकत नाही, एवढी मजा आमची येत असते. तर असा होता आजचा व्हिडिओ.
जेवण वगैरे झालेले आहेत आणि इथं शेकोटी केलेली मस्त सगळ्यांनी.
आणि मस्त थंडी एन्जॉय करतोय आम्ही. तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ आणि जास्त काही एडिटिंग केलेलं नाही आहे मी. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.